नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीने न फुटणारी कढी बनवूया. कढी फुटण्याची सर्व कारणे व त्यावरील 100% परफेक्ट उपाय सविस्तरपणे बघूया. मिश्रण इन्स्टंट पद्धतीने एकजीव होण्यासाठी सर्वात महत्त्वाची भन्नाट ट्रिक पुढे सांगितली आहे. ह्या पद्धतीने कढी बनवली तर कुणाचीही कढी कधीच फुटणार नाही. कढी फुटण्याची संपूर्ण कारणे, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे ह्या व्हिडिओत मिळतील. ताकाची कढी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात लसणाच्या पाकळ्या 12 ते 15, 4 ते 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, आल्याचे तुकडे अर्धा इंच, पाणी न घालताच वाटून घेऊया. वाटण काढून घेतले आहे. थोडेसे वाटण मिक्सरच्या भांड्यात ठेवले आहे, त्यामुळे कढीला खूप छान चव येते. त्यातच 2 कप दही, दही थोडेसे आंबट असावे, बेसनपीठ अर्धा कप, 1 कप पाणी. मिक्सरला फिरवून घेऊया, त्यामुळे ते कमी वेळेत व्यवस्थित मिक्स होईल. ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे. तुम्ही रवीने, विस्करने किंवा चमच्याने मिक्स करू शकता, पण मिक्सरमध्ये व्यवस्थित मिक्स होते, शिवाय मेहनत व वेळ लागत नाही. आता ह्या मिश्रणात दह्याची व बेसनपिठाची एकही गुठळी नाही. पटकन मिक्स झाले आहे. वेळ व मेहनत वाचली आहे. कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया. काही घरांमध्ये तुपाची फोडणी आवडते. तुमच्या घरात तुपाची फोडणी आवडत असेल तर तुपाची देऊ शकता. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, पाव छोटा चमचा मेथीदाणे. हे आवडत असेल तरच घाला. मेथीदाणे खूप पौष्टिक असतात, तसेच कढीची चवही अजून वाढते. वाटण घालून खमंग परतून घेऊया. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. वाटण परतल्यावर कढीपत्त्याची 12 ते 15 पाने, कढीपत्ता वाटण ह्यामुळे कढी खमंग होते. पाव छोटा चमचा हळद. इथे एक लक्षात ठेवा, हळद फोडणीतच घालावी, त्यामुळे रंग व चव छान येते. फोडणी खमंग परतली आहे. गॅसची फ्लेम लो करूया. ताकाचे मिश्रण ओतूया. कढई जास्त गरम असेल तर कढी फुटू शकते, त्यामुळे 1 मिनिटासाठी तुम्ही गॅस बंद करू शकता. आता 3 कप पाणी घालूया.
मिक्स करूया. पाणी जास्त वाटत असेल तरीही कढी शिजल्यावर व थंड झाल्यावर घट्ट होते. ह्या पॉईंटला मीठ घालू नका, त्यामुळे कढी फुटू शकते. मीठ केव्हा घातले तर कढी फुटणार नाही हे पुढे सांगितले आहे. फोडणीत ताकाचे मिश्रण घातल्यावर चांगली उकळी येईपर्यंत मिश्रण सतत हलवावे, त्यामुळे कढी फुटणार नाही. मिश्रण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे एकजीव झाले आहे. दह्याची व बेसन पिठाची एकही गुठळी दिसत नाही. ह्या आयडियासाठी एक लाईक झालीच पाहिजे. वाटणामुळे ही खूप टेस्टी खमंग झाली आहे. उकळी आली आहे. आता कढी सतत हलवण्याची आवश्यकता नाही. गॅसची फ्लेम मीडियम आहे. थोडीशी साखर, चवीनुसार मीठ. उकळी आल्यावर मीठ घातल्यामुळे कढी फुटत नाही. ही 5 मिनिटे उकळून घेऊया. बेसन पिठामुळे कढी फुटणार नाही म्हणून व्यवस्थित उकळून घेऊया. गूळ आवडत असेल तर साखरेऐवजी गूळ घालू शकता. गूळ व साखर दोन्हीही आवडत नसेल तर नाही घातले तरीही चालेल. आज आपण कढी बनवण्याची महाराष्ट्रातील पारंपरिक पद्धत बघितली आहे. तुम्ही ह्या पद्धतीनेच कढी बनवा, त्यामुळे कढी फुटणार नाही व काहीही प्रॉब्लेम येणार नाही. स्वच्छ धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. कढी खूप छान दिसत आहे, दाटसर झाली आहे, सुवासही खमंग येत आहे. दाटसरपणा तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा. पातळ आवडत असेल तर थोडेसे पाणी घालून उकळी आणा. कढी छान उकळली आहे. कधीकधी वरण किंवा आमटी बनवायची नसेल तर त्यावेळेस कढी बनवू शकता. ही गरम गरमच खावी. जेवताना ही कढी पिऊ शकता. कढी गरम गरमच सर्व करूया. तुम्हाला कढी फुटू नये म्हणून नवीन ट्रिक्स बघायला मिळाल्या, त्यावरील परफेक्ट उपाय बघायला मिळाले. पूर्ण स्वयंपाक करायचा नसेल तर अशा पद्धतीने कढी बनवून ती भात, मसाले भात, खिचडी, भजी ह्याबरोबर खाऊ शकता. चपाती व पराठ्यासोबतही खाऊ शकता. ही खूप पौष्टिक आहे. तयार आहे ताकाची कढी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.